इतिहासाची पानं चाळताना दोन गोष्टी प्रकर्षानं जाणवतात. एक, छत्रपती संभाजी महाराज हे बलिदानाचं मूर्तिमंत उदाहरण आहे आणि दुसरं, याच छत्रपतींच्या पत्नी असलेल्या महाराणी येसुबाई हे त्यागाचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आपल्या पतीच्या हत्येनंतर त्यांनी दिलेला लढा, त्यानंतर सोडलेलं राज्य, त्यानंतर एक अत्यंत यातनामय अशी कैद आणि त्यानंतर पुन्हा स्वराज्यात परत येऊन आपल्या मुलानं संपूर्ण देशावर राज्य करताना पाहणं, हे सगळं ज्यांनी बघितलं ती स्त्री म्हणजे महाराणी येसुबाई. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरील छावा हा चित्रपट अतिशय जबरदस्त चालतोय. छावा चित्रपटात विकी कौशलनं छत्रपती संभाजी महाराजांची जी भूमिका साकारली आहे ती आतापर्यंतची सर्वोत्कृष्ट भूमिका आहे, त्याबद्दल कोणतंही दुमतच नाही. पण छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरचा तो चित्रपट असल्यामुळं त्या चित्रपटात महाराणी येसुबाईंचा त्याग, महाराणी येसुबाईंचं ते जबाबदार राजकारण पाहायला मिळत नाही, कारण तो छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट आहे, ते छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो संभाजी महाराजांच्या हत्येनंतर महाराणी येसुबाईंनी काय केलं, त्यांनी पुढे जाऊन कशा प्रकारे ते स्वराज्य राखलं, स्वराज्य जिवंत ठेवलं, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Sambhajiraje साधारण नऊ वर्षाचे असताना आणि येसुबाई साधारण आठ वर्षाचे असताना सोळाशे सहासष्टच्या आसपास साधारण त्यांचं लग्न झालं आणि पुढं त्यांनी जवळजवळ तेवीस वर्ष संसार केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातच अनेक पत्रे, अभयपत्रे यांच्यावर महाराणी येसुबाईंच्या नावानं श्री सखी राज्ञी जयती असा शिक्का आढळतो. गो स सरदेसाई महाराणी येसुबाईंच्या बद्दल लिहितात, इतका तिच्या कर्तृत्वावर त्यांचा विश्वास होता की राज्यातील कोणताही हुकूम येसुबाईंच्या नजरेखालून गेल्याशिवाय सुटत नसे. पुढे छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबानं संगमेश्वरला कैद केलं. त्यानंतर त्यांना प्रचंड यातना देऊन तुळापूरच्या मुक्कामी त्यांची हत्या करण्यात आली. इथपर्यंतचा इतिहास तुम्ही छावा चित्रपटात देखील पाहिलाय. पण ज्या क्षणी संभाजी महाराजांची हत्या झाली त्या क्षणी संभाजी महाराजांचं संपूर्ण कुटुंब म्हणजे त्यांची पत्नी येसुबाई, त्यांचा मुलगा युवराज शाहू, त्यांचा भाऊ राजाराम महाराज आणि त्यांच्या पत्नी ताराबाई, जानकीबाई, राजसबाई हा सगळा राजपरिवार रायगडावर होता. आणि औरंगजेबाचा पुत्र असलेला शहजादा आझम, गाजीउद्दीन फिरोज जंग आणि जुल्फिकार खान असे तीन तीन मोगलांचे बडे सरदार चाळीस हजारांची फौज घेऊन रायगडाला वेढा घालून बसले होते. हंबीरराव मोहितेंचं अगोदरच निधन झाल्यामुळं त्यांच्यासारखा मोठा माणूस यावेळी नव्हता. त्यामुळं त्यावेळेला रायगडावर सगळी जबाबदारी रायगडावरच्या थोरल्या सुनबाईंच्यावर होती, म्हणजेच ती होती महाराणी येसुबाईंच्यावर. येसुबाईंचा एक चुकीचा निर्णय छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं सगळं राज्य धुळीला मिळवू शकला असता.
त्यावेळी महाराणी येसुबाईंनी रायगडावर एक मसलत मांडली. यावेळी रायगडावर रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, रुपाजी भोसले, संताजी भोसले असे अनेक मातबर सरदार होते. सर्वांना अपेक्षा होती की महाराणी येसुबाई आपल्या मुलाला म्हणजे संभाजी महाराजांच्या मुलाला युवराज शाहूला गादीवर बसवतील आणि त्याला राजा करतील. पण महाराणी येसुबाईंनी आपल्या सात वर्षाच्या मुलाला गादीवर न बसवता अठरा वर्षांच्या एका जबाबदार व्यक्तीला राजा बनवलं, ते म्हणजे राजाराम महाराजांना. राजाराम महाराज तुम्हाला माहिती आहे की संभाजी राजांचे भाऊ होते. येसुबाईंनी राजाराम महाराजांचं मंचकारोहण केलं, हे तुम्ही चित्रपटात देखील पाहिलं असेल. त्यांनी आपलं पुत्रप्रेम बाजूला ठेवलं आणि स्वराज्य हिताला महत्त्व दिलं. इथं महाराणी येसुबाईंनी जे सांगितलं त्यात त्या म्हणाल्या, शाहूंचे वय लहान, राज्य तरी गेलेच आहे, त्या अर्थी तुम्ही सर्वही पराक्रमी मनसबदार यांनी एक विचारे करून राजाराम साहेबास घेऊन बाहेर पडावे. मुलास बाहेर जाऊन राहणे ऐसी जागा रायगडाहून दुसरी नाही, त्या अर्थी मुलास व आम्हास येथील बंदोबस्त करून येथेच ठेवावे. तुम्ही बाहेर पडून फौजा जमा करून बंदोबस्त राखला असता येथे गिल्ला पडणार नाही. तथापि थोडी बहुत मसलत पडली असतानाही हा किल्ला बेलाग वर्ष सहा महिने टिकाव पडेल. शत्रूचे प्राबल्य विशेष, त्या अर्थी चंदी चंदावर प्रांती जाऊन दम खाऊन मसलत बळावून राज्य साधनही पडेल तर करावे. ये समयी संपूर्ण कुटुंब निघून एकदाच सर्वांनी शत्रूस हस्तगत व्हावे ऐसे होईल, पल्ला पोहोचणार नाही. यास्तव राजाराम साहेब व त्यांचा कबिला ऐसे निघून जावे. सर्वांनी एके ठाई मोहास पडून राहिल्यास सारी मसलत येथेच पडून सर्वांनी सापडावे ऐसे होईल. थोडक्यात महाराणी येसुबाई म्हणत होत्या, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. सगळेच रायगडावर राहिले तर संपूर्ण कुटुंब औरंगजेबाच्या ताब्यात जाईल. त्यापेक्षा राजाराम महाराजांनी महाराष्ट्र सोडून जावे, जिंजीला जाऊन तामिळनाडूमध्ये जाऊन राज्य मिळवावे, तेथून पुन्हा येऊन आम्हाला सोडवावे. तोपर्यंत रायगडाचा किल्ला सहा महिने ते वर्षभर आम्ही आरामात लढवू शकू. आणि जरी असं काही शक्य झालं नाही तर किमान स्वराज्य तरी जिवंत राहील. भलेही आम्ही कैदेत पडू पण सगळेच कैदेत पडण्यापेक्षा ते बेहत्तर. म्हणून मग महाराणी येसुबाईंच्या आदेशाप्रमाणे राजाराम महाराज, त्यांच्या पत्नी ताराबाई आणि राजसबाई आणि इतर काही निवडक सरदार दक्षिणेत तामिळनाडूत जिंजीला गेले. तिथं जाऊन स्वराज्य त्यांनी जिवंत ठेवलं जवळजवळ पुढच्या आठ वर्षांसाठी. येसुबाईंनी राजाराम महाराजांना पाठवून दिलं आणि त्या आता रायगड लढवायला सज्ज झाल्या.
थोडक्यात मार्च सोळाशे एकोणनव्वद पासून हा रायगडाचा वेढा चालू होता. महाराणी येसुबाईंच्या बरोबर रायगडावर यावेळी चांगोजी काटकर, येसाजी कंक, ज्योत्याजी केसरकर यांच्यासारखे निष्ठावंत सेवक होते. रायगडाला वेढा घातलेल्या जुल्फिकार खानाच्या सैन्याचे लचके मराठ्यांच्या छोट्या छोट्या तुकड्या येऊन तोडत होत्या. त्यामुळे जुल्फिकार खानासाठी देखील रायगड जिंकणं अशक्य होत होतं. संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्यासारखे सरदार ही कामगिरी बजावत होते. रायगडाचा वेढा दिवसेंदिवस लांबतच चालला होता. हे पाहून aurangzeb देखील जुल्फिकार खानावर संतापला होता. एवढ्या प्रचंड फौजेसमोर एक स्त्री फक्त आपल्या जिद्दीच्या आणि स्वराज्याच्या प्रेमाच्या खातर गेली आठ ते नऊ महिने एक किल्ला लढवत होती, हे पाहून औरंगजेबाने देखील तोंडात बोटं घातली. पण त्या काळात एक चुकीची बातमी रायगडावर येऊन धडकली आणि घात झाला. रायगडावर असे समजले की राजाराम महाराज दक्षिणेकडे जात असताना तुंगभद्रा नदीच्या काठावर एका मुघल सरदारानं त्यांना कैद केली. त्यामुळे राजाराम महाराजांचंही पुढं तेच होणार जे संभाजी महाराजांचं झालं असा विचार येसुबाईंनी केला. आणि पुन्हा त्यांना असं वाटलं की आता परत एकदा स्वराज्य जिवंत ठेवण्याचा प्रश्न उभा होतोय आणि म्हणून येसुबाईंनी जुल्फिकार खानासमोर तहाची बोलणी सुरू केली. कारण त्याचवेळी सूर्याजी पिसाळ यांच्यासारख्या काही फितुरांनी रायगडाचे रस्ते देखील मोगलांना दाखवायला सुरुवात केली होती. रायगडाचे नकाशे औरंगजेबानं यांच्याकडून बनवून घेतले होते. त्यामुळे त्या परिस्थितीत महाराणी येसुबाईंचा निर्णय योग्यच होता. मुघल देखील आता जेरीस आले होते. त्यामुळे येसुबाईंनी काही अटीवर रायगड मोगलांना द्यायचं ठरवलं. त्या बदल्यात आपल्या माणसांची सुरक्षितता, आपल्या स्त्रियांच्या अब्रूला धक्का लागणार नाही असं वचन त्यांनी जुल्फिकार खानाकडून कुराणावर हात ठेवून घेतलं. असा शब्द येसुबाईंना औरंगजेबाची मुलगी असलेल्या जीनतुन्निसानं देखील दिला. अखेर तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदला जवळजवळ नऊ ते दहा महिन्यांनी मराठ्यांची राजधानी रायगड मोगलांच्या स्वाधीन झाला आणि महाराणी येसुबाई आणि युवराज शाहू हे दोघे देखील मोगलांच्या कैदेत पडले. अठरा वर्ष युवराज शाहू आणि महाराणी येसुबाई मोगलांच्या कैदेत राहिले. पुढे सतराशे सात साली औरंगजेबाच्या मृत्यूनंतर औरंगजेबाचा पुत्र असलेल्या आझमशहानं युवराज शाहूंची कैदेतून सुटका केली. पण महाराणी येसुबाईंना त्यानं आपल्याजवळ ओलीस ठेवलं. त्यांनी युवराज शाहूंना महाराष्ट्रात जाऊन राज्य मिळवायला सांगितलं. त्याप्रमाणे शाहू महाराजांनी महाराष्ट्रात येऊन राज्य मिळवलं. सतराशे आठ साली शाहू महाराजांचा साताऱ्यात राज्याभिषेक झाला आणि सातारा ही मराठ्यांची नवीन राजधानी झाली. बरोबर दहा वर्षांनी साधारण डिसेंबर सतराशे अठरामध्ये मराठ्यांचं सैन्य पहिल्यांदा दिल्लीवर चाल करून गेलं आणि या सैन्यामध्ये होते बाळाजी विश्वनाथ, बाजीराव पेशवा, खंडेराव दाभाडे, संताजी भोसले आणि असे अनेक मातब्बर सरदार या सैन्यात होते. त्यांनी दिल्लीला जाऊन दिल्लीचा बादशाह बदलला, दिल्लीच्या बादशाहकडून खंडणी घेतली आणि महाराणी येसुबाईंची मोगलांच्या कैदेतून सुटका केली. चार जुलै सतराशे एकोणीस रोजी महाराणी येसुबाई छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी जवळजवळ एकोणतीस वर्ष आठ महिने मोगलांच्या कैदेत राहून स्वराज्यात परत आल्या. त्यावेळीपर्यंत मराठ्यांच्या स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर झालं होतं. आयुष्यात अत्यंत वेदनामय काळ बघितलेल्या, आपल्या पतीची हत्या, स्वतःची कैद असं सगळं काही बघितलेल्या येसुबाईंनी आपल्या मुलाला सबंध हिंदुस्थानचा स्वामी झालेलं पाहिलं. येसुबाईंनी आयुष्यभर खूप त्रास सहन केला, त्याग केला, पण जेव्हा सतराशे अठ्ठावीस साली त्यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांनी खूप समाधानानं आपला शेवटचा श्वास घेतला असेल. कारण जे स्वराज्य कोणत्याही क्षणी विझू शकलं असतं, जे स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं, जे स्वराज्य जिवंत ठेवण्यासाठी त्यांच्या पतीनं आपले प्राण दिले, ते स्वराज्य महाराणी येसुबाईंनी त्यांच्या राजकारणानं आणि त्यांच्या स्वतःच्या त्यागानं जिवंत ठेवलं. ही महाराणी येसुबाईंची खूप मोठी देण आहे. या महाराष्ट्रावर महाराणी येसुबाईंचे खूप मोठे उपकार आहेत. आज आपल्याला मागं बघून असं वाटत असेल की ही अनेक गोष्टींच्या मधली एक गोष्ट आहे, पण तसं नाही आहे मित्रांनो. त्या ठिकाणी जर जाऊन तुम्ही विचार केला तर अनेक मराठा सरदार, अनेक लोक फक्त यासाठी फुटत होते की मराठ्यांचं राज्य तर आता संपलेलंच आहे, विनाकारण कशाला याच्यामध्ये अडकून बसा. पण महाराणी येसुबाईंनी अत्यंत कठीण परिस्थितीतून मार्ग काढत हे स्वराज्य जिवंत ठेवलं. महाराणी येसुबाईंची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. हा दैदिप्यमान इतिहास, हा त्यागाचा, बलिदानाचा इतिहास तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर शेअर करा. तुमची दोन ओळींची प्रतिक्रिया या इतिहासाबद्दल जरूर द्या. तुमच्या प्रतिक्रियेमुळं आम्हाला एक प्रकारची ऊर्जा मिळते. या व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचा आणखी एक व्हिडिओ घेऊन आम्ही लवकरच येत आहोत. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.